नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आगामी निवडणुकीत माळशिरस तालुक्यात भारतीय जनता पक्षाचे कमळ फुलवण्यासाठी लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी आज सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुहूर्तमेढ रोवली आहे. याची सुरुवात माळशिरस तालुक्यातील अकलूजच्या विजय चौकातील शाखेच्या उद्घाटनाने करण्यात आली. आज दिवसभर विजय चौक, आंबेडकर चौक, होनमाने प्लॉट, समतानगर आणि पंचवटी या ठिकाणी शाखेचे उद्घाटन करण्यात आले. पंचवटी येथील शाखेचे उद्घाटन दी सासवड माळी साखर कारखाना माळीनगरचे चेअरमन राजेंद्र उर्फ रंजनभाऊ गिरमे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अकलूज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासह शहरातील महापुरुषांना अभिवादन करून या चार शाखांचे उद्घाटन करण्यात आले. पंचवटी येथील शाखेचे उद्घाटन करून सांगता करण्यात आली. यावेळी लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले,
भारतीय जनता पार्टीचा. आज आपल्या भारतीय जनता पार्टी अकलूज मधील या पंचवटी शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय रंजन भाऊ, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शरदजी मदने साहेब, उपस्थित आपले माळशिरसचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेबजी देशमुख साहेब, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नातेपुतेचे माजी सरपंच ॲडव्होकेट बी वाय राऊत, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते, आता आम्ही भैया मानायला सुरुवात केली आहे, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे माने सुजयसिंह माने पाटील, या ठिकाणी उपस्थित आमचे नेते मार्गदर्शक सोपान काका नारनवर, उपस्थित असणारे जयराज भैया, या ठिकाणी उपस्थित असणारे ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी वावरे, अविनाशजी काले, उपस्थित धर्मा माने, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी सरगर, उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या माळीनगर जिल्हा परिषद गटाचे युवा नेते सोनूभैया पराडे, उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी या पंचवटी शाखेतील आपला युवा कार्यकर्ता महेश, गौरव, संतोष आणि नितीन यांचं अभिनंदन करतो की आपण अशा पक्षाच्या शाखेचे शाखा प्रमुख आणि पदाधिकारी आहात ज्या पक्षाची केंद्रामध्ये सत्ता आहे, ज्या पक्षाची राज्यामध्ये सत्ता आहे आणि एक हाती सत्ता आहे, अशा पक्षाचे आपण पदाधिकारी आहात. कधी काळी अमित शहा सुद्धा अशाच एका शाखेचे शाखा अध्यक्ष होते. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी एका शाखा अध्यक्षाला केंद्राचा गृहमंत्री करतोय हे या ठिकाणी उदाहरण आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्याचं अभिनंदन करतो की इतक्या चांगल्या पद्धतीने आपले शहराध्यक्ष महादेव कावळे असतील, निलेश असेल किंवा त्यांची सगळी टीम असेल, महादेवचं नाव राहिलं परंतु अतिशय धडाडीने अकलूजमध्ये या ठिकाणी गुलामी उलथून टाकण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या महादेवच्या मागे भारतीय जनता पार्टी ताकदीने उभा आहे, हे मी आज शब्द येतो. आणि या देशाचा इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी वयाच्या सोळा वर्षी तोरणा किल्ल्यावरती तोरणेश्वराच्या मंदिरासमोर त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवरती शपथ घेतली की हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा आहे. आणि ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं वय जे होतं, खऱ्या अर्थानं आपले आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि आपण अशाच महाराजांच्या प्रेरणेने प्रेरित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी तरुणाईंना सोबत घेऊन आपण अकलूज परिसरामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या पाच शाखेची स्थापना केली. आणि अकलूजकरांना मी सांगतो की आपलं काम कुणाच्या विरोधात नाहीये, आपलं काम आपल्याला आपली रेष वाढवायची आहे. विरोधी उमेदवार विरोधी लोक म्हटले की आमदार राम सातपुतेने घर विकलं समोरच्या पार्टीचे, परंतु मी त्यांना सांगतो की तुम्ही ज्यांना निवडून आणलंय त्यांनी दोन दिवसापासून सुरू केलं की मोहिते पाटलाचे आम्हाला मतच पडले नाही, त्याच्यामुळे त्यांची काळजी घ्या तुम्ही, माझी काळजी करायला माझी पार्टी ताकद ताकदीने मागं आहे. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी साहेब माझ्या मागे आहे. त्याच्यामुळं इथल्या कार्यकर्त्यांना मी आश्वस्त करतो, इथल्या एखाद्या गरीबाचं रेशन कार्ड असो किंवा एखाद्या गरीबाच्या मुलाला जर शिक्षणाची काही अडचण असेल तर मध्यरात्री फोन करा, हा राम सातपुते तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. काळजी करायचं कारण नाही. अकलूज नगरपालिकेवर आपल्याला भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा फडकवायचा आहे आणि त्याच्यासाठी हा आपला संघर्ष आहे. अकलूज मधल्या अनेकांच्या वेदना ज्या आहेत त्या वेदना आपल्याला येत्या काळामध्ये त्या वेदनांचं औषध व्हायचंय म्हणून आपल्याला भाजप पाहिजे. आज अकलूजच्या विजय चौकामध्ये आपली शाखा ओपन झाली, अकलूजच्या त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये शाखा ओपन झाली. भविष्यामध्ये अकलूजच्या गल्लीबोळामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे, त्याच्यासाठी या ठिकाणी आपल्याला संघर्ष करायचा आहे. अकलूजकरांनी फार अन्याय सहन केला. अकलूजमध्ये आपण जर बघितलं तर हजारो लोकांचे पैसे सुमित्रा बँकेत बुडाले, जे मागायला जाईल त्याला शिव्या देऊन हाकलून लावलं. मित्रांनो, गुलामांना जर गुलामीची जाणीव करून नाही दिली तर त्या ठिकाणी गुलाम गुलाम राहतो. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने अशा अत्याचारी लोकांच्या विरोधात लढायचं असेल तर ताकदीने लढावं लागेल आणि आपल्या सगळ्यांना हा भारतीय जनता पार्टीचा झेंडा जो आहे याच्या झेंड्याखाली एक जर राहिलो तर निश्चित येत्या काळामध्ये आपला विकास होईल. मोदीजींनी काय केलं तर मोदीजींनी अनेक कामं केले. आपल्या समोरचा हा जो रस्ता आहे हा रस्ता नरेंद्र मोदीजींनी दिला. परवा गडकरी साहेबांनी सांगितलं की लोकांच्या माझ्याकडं तक्रारी आल्या की हा रस्ता खराब झालाय. गडकरी साहेबांनी सांगितलं या रस्त्याचं टेस्टिंग करू.
आणि हे जे शिवरत्न कन्स्ट्रक्शनने काम केलेलं आहे, हे काम जर बोगस असेल तर हा रस्ता उकरून परत आम्ही रस्ता करू. मी गडकरी साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो की साहेबांना इतकी तळमळ आहे की इथला रस्ता चांगला झाला पाहिजे, कुणी केला याच्यापेक्षा तो चांगला झाला पाहिजे. आमचा कुणाला व्यक्तिशः विरोध नाहीये, परंतु येत्या काळामध्ये मी त्यांना सांगतो की राम सातपुते कुठेही जाणार नाही. आणि विरोधी खासदार म्हणले की राम सातपुतेने घर विकलं, त्या खासदारांना सांगतो राम सातपुतेचं घर विकत घेणारा अजून जन्माला यायचा आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य या तालुक्या या पृथ्वीवर आहे तोपर्यंत राम सातपुतेचं घर हे माळशिरस तालुक्यातलं कुणी विकत घेऊ शकत नाही, हा मी शब्द दिलेला आहे. त्यामुळं या पंचवटी भागातील कार्यकर्त्याला सगळ्यांना, महेश असेल, गौरव असेल, सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पार्टीची शाखा म्हणजे काय असतं. तर भारतीय जनता पार्टीची शाखा, एखादा जर गरीब रुग्ण असेल आणि त्याला जर उपचाराला पैसे नसतील तर तुम्ही हक्काने मला फोन करा, त्याचं एक लाखापासून पंचवीस लाख रुपयापर्यंतचं ऑपरेशन आपण मोफत करू. एखाद्या मुलाला त्या ठिकाणी जातीचा दाखला भेटत नसतो, तुम्ही एक फोन करा, त्या ठिकाणी तुमची समस्या सॉल्व्ह होईल. अनेकांचे रेशन कार्ड असतात परंतु रेशन भेटत नाही, तुम्ही एक फोन करा, तुमचं काम होईल, इतका मी तुम्हाला आश्वस्त करतो. आणि खरंच महादेव कावळ्यांचं मी अभिनंदन करतो की एक लढणारा कार्यकर्ता आहे. भविष्यामध्ये महादेव निश्चित आपली सत्ता राज्यामध्ये आणि सत्तेचे वाटेकरी अकलूजमधील भारतीय जनता पार्टी निश्चित असतील, हा मी तुम्हाला शब्द देतो. आणि येत्या काळामध्ये भाऊ आम्हाला तुमचा आशीर्वाद आहेच, तुमचा विधानसभेतही होता, भविष्यातही असेल. हा माळीनगर जिल्हा परिषद गट आपल्याला भारतीय जनता पार्टीचा निवडून आणायचा आहे, त्यासाठी आपल्याला जोरात भाऊ कामाला लागावं लागेल. तुमचा आशीर्वाद आहे, मी तुम्हाला शब्द देतो, आज संध्याकाळी देणार आहे पण आजही देतो, आताही देतो की माळीनगर साखर कारखाना हा या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी दत्तक घेतला, इथली एकही समस्या आम्ही या ठिकाणी ठेवणार नाही. माळीनगर साखर कारखाना हा देवेंद्र फडणवीसांचा कारखाना आहे, अशा पद्धतीने आम्ही ताकद देऊ, पूर्ण ताकदीने या कारखान्याच्या मागे उभं राहू. इथले प्रश्न जे आहेत, इथलं जे काय आहे, जे कोणी अडचणी आणल्या त्या अडचणी आणणाऱ्याची मी नावं घेणार नाही, परंतु आम्ही अडचणी सोडवणारी माणसं आहोत. आम्ही सकारात्मक काम करू, आम्ही कोणावरही व्यक्तिगत जाणार नाही. परंतु आमच्या कार्यकर्त्याला जर धमक्या दिल्या, आमच्या कार्यकर्त्याला जर तुम्ही भविष्यात ह्या भारतीय जनता पार्टीचा जर बोर्ड कुणी काढला तर त्या ठिकाणी अकलूजमध्ये कुणाच्या वाढदिवसाचे कसले बोर्ड लागणार नाही, त्याची काळजी नगरपालिका घेईल, आपण नाही घ्यायची. आपण नाही, नगरपालिका काळजी घेईल, आपण कायद्याची भाषा बोलायची. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना बळ देऊ, कार्यकर्त्यांच्या स्वप्नांना पंख लावायचं काम आपण करू. गोर गरीब सामान्य वंचित यांच्यासाठी आपण काम करू, सामान्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी होऊ. आपल्याला विकास करायचा आहे, आपल्याला या तालुक्याला लागलेला बेरोजगारीचा जो कलंक आहे या माळशिरस तालुक्यामध्ये एमआयडीसी झाली पाहिजे. आणि मी शब्द देतो, पुढच्या सहा महिन्यात माळशिरस तालुक्यामध्ये एमआयडीसी झाली पाहिजे, याच्यासाठी हालचाल सुरू होईल. स्वतः माझे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि भविष्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बैठक घेऊन माळशिरस तालुक्यात एमआयडीसी करण्यासाठी प्रयत्न करतील आणि आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून तालुक्याचा विकास करायचा आहे. आणि मी विरोधकांनाही सांगतो, तुम्ही विकासाची भाषा बोलाल तर निश्चित या ठिकाणी विकास कामांना आम्ही कधीही अडथळा येऊ देणार नाही. ताकदीने सोबत राहू, आम्ही सकारात्मक कामात पुढे जाणार आहेत. त्यामुळं चांगले कामं झाले पाहिजेत अशी आमची इच्छा आहे. परवा गडकरी, आता परत सांगतो, गडकरी साहेबांनी रस्त्याच्या चांगल्या कामाबद्दल उल्लेख केला, त्यामुळे आपल्याला सगळे चांगले कामं करून घ्यायचे आणि आपण सगळे मिळून करू. आपण सगळ्या ज्येष्ठ मंडळीचा आशीर्वाद आहे, भाऊ तुमचा आशीर्वाद आम्हाला आहे, त्यामुळे निश्चित तुम्ही चांगल्याच्या मागे उभे राहणार आहात आणि तुम्ही जे मोठ्या मनाने आमच्या सोबत राहिला, मला विश्वास आहे की भाऊ तुमच्या विश्वासाला तडा हा राम सातपुते कधीही जाऊ देणार नाही. तुमच्या सोबत आम्ही राहू. आज जे उद्घाटन झालंय इथल्या शाखेच्या पदाधिकाऱ्यांना, अकलूजमधल्या सर्व आपले शहर अध्यक्ष आणि सर्व त्यांचे सहकारी यांनाही सांगतो की सगळ्या जुन्या नव्यांना आपल्याला महादेवराव सोबत घेऊन चालायचंय. जो कोणी भारतीय जनता पार्टीचे आपल्या विचाराचे जुने कार्यकर्ते, सगळ्यांना आपल्याला बेरजेचं राजकारण करायचंय, आपल्याला वजाबाकीचं राजकारण करायचं नाही. त्यामुळे सगळ्यांचे जे काही सगळ्या कार्यकर्त्यांची मनं सांभाळून आपण येत्या काळामध्ये काम वाढवू आणि मला विश्वास आहे पुढच्या महिनाभरामध्ये अकलूजमध्ये पस्तीस भारतीय जनता पार्टीच्या शाखा होतील. आज पाच झाल्यात, अजून तीस आपल्याला करायच्यात. अकलूजच्या गल्ली बोळात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे, हा आदेश मला देवेंद्र फडणवीसांनी दिलाय आणि तो आपल्याला पाळायचा आहे, हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.